नमस्कार मंडळी, घरी जर कोणाचा उपवास असेल तर आपल्या घरी ठरलेला मेनू म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण तीच तीच साबुदाण्याची खिचडी नेहमी खाऊन उपवास करणारे देखील कंटाळलेले असतात. या प्रॉब्लेमवर सोल्युशन म्हणूनच मी आज घेऊन आले आहे 30 पदार्थांची यादी जी उपवासाला चालतील. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या काही भागात उपवासाच्या पदार्थांमध्ये कोथिंबीर टाकत नाही, काही ठिकाणी जिरे टाकत नाहीत, काही ठिकाणी आलं. सो मी ही लिस्ट बनवताना याची काळजी घेतलेली आहे की यात कोथिंबीर, जिरे आणि आलं नसेल. चला तर पाहूया लिस्ट. पहिली लिस्ट खास बटाटे प्रेमींसाठी आहे, तर एकदा पाहून घ्या. दुसऱ्या लिस्टमध्ये आहेत साबुदाणा आणि वरीपासून बनणारे पदार्थ. यामध्ये येते साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, साबुदाणा थालीपीठ, साबुदाणा खीर, साबुदाणा चकली किंवा पापड, वरीचा भात, वरीची आमटी, वरीचे धिरडे किंवा डोसा, साबुदाणा शेंगदाणा लाडू, वरीची खीर. आणि आता पाहूया तिसरी लिस्ट. यामध्ये आहेत राजगिरा आणि रताळ्याचे पदार्थ, लाईक राजगिरा पुरी, राजगिरा लाडू किंवा चक्की, राजगिरा शिरा, राजगिरा थालीपीठ, रताळ्याचा तिखट कीस, रताळ्याचा गोड शिरा, रताळ्याचे काप तळलेले, रताळ्याची खीर, रताळ्याचे वेफर्स आणि शेंगदाणा आणि गूळ लाडू. सो नेक्स्ट टाईम तुम्हाला उपवासाला खिचडी खायचं कंटाळा आला असेल तर या 30 ऑप्शनपैकी तुम्ही एखादा निवडू शकता. आणि यातील तुम्हाला कोणती रेसिपी सर्वात जास्त आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.